जय गजानन मोरया. श्री क्षेत्र मयुरेश्वर मोरगाव येथे असलेल्या प्रमुख उत्सवांपैकी एक असलेला उत्सव म्हणजेच आपल्या माघी यात्रेचा माघ गणेश जन्म महोत्सव. हा जन्म महोत्सव यावर्षी एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा पाच दिवसात पार पडणार आहे. या माघशुद्ध प्रतिपदा ते पंचमी या पर्व काळामध्ये सर्व गणेश भक्तांना मोरयाचं मुक्तद्वार दर्शन म्हणजेच सगळ्यांना आतमध्ये जाऊन गाभाऱ्यात जाऊन मोरयाला स्पर्श करण्याची, मोरयाला जलस्नान घालण्याची, मोरयाला दुर्वा फुलं स्वहस्ते वाहण्याची संधी मिळत असते. या पर्वकाळामध्ये सकाळी चार ते दुपारी बारापर्यंत हा स्वहस्ते मुक्तद्वार दर्शन सोहळा चालू असतो. त्यानंतर दुपारी तीन वाजता प्रतिपदा ते तृतीय हे तीन दिवस मुख्य असा मयुरेश्वराला सुवर्णालंकार मुख्य असा महापोशाख होत असतो. संध्याकाळी नऊ वाजता छबिना निघतो, दहा वाजता आरती होते. चतुर्थीच्या दिवशी मुख्यतः मोरया गोसावी जे महान गाणपत्य होते त्यांना प्राप्त असलेले मंगलमूर्ती हे तृतीयेला या क्षेत्रामध्ये येतात व चतुर्थीला दुपारी मोरयाची महापूजा होते. त्या महापूजेमध्ये त्या मोरयाची व मंगलमूर्तींची भेट घडवली जाते. संध्याकाळी मोठा रात्रीच्या वेळेस मोठी आरती असते, मोठा छबिना निघतो आणि ते झाल्यानंतर मोठा खिरापत वाटपाचा कार्यक्रम होतो व रात्री बारा वाजता मोरयाचं अभ्यंगा स्नान होऊन मोरयाला शेंदूर लेपन म्हणजे शेंदूरपुडा हा सोहळा होऊन या उत्सवाची सांगता ही होत असते. या पर्व काळामध्ये सर्व गणेश भक्तांना जे मुक्तद्वार दर्शन जे भेटत असतं त्याच्यामागे मुख्य नियम असा
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्या.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्श.